अ, नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी आपण बघू शकता अ, या समाज कल्याण जे विभाग आहे अ, नागपूरचं, त्या भागामध्ये आहे आणि इथे जे पी एच डीचा जो पेपर होता, कमला नेहरू अ, कॉलेजला जो पी एच डीचा जो पेपर होता तो पेपर आता फुटल पेपर फुटलेला आहे आणि तो पेपर फुटल्यामुळे हे जे पी एच डीचे जे विद्यार्थी आहेत ते या समाज कल्याण विभागामध्ये आलेले आहेत अ, आणि इथे धरणा देताना हे आपल्याला हे विद्यार्थी दिसत आहेत. हे सगळे जे विद- विद्यार्थी आहेत ते पी एच पी एच डीचे विद्यार्थी आहेत. इथे पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा लावण्यात आलेला आहे. अ, महाज्योती असो, सारथी असो किंवा बार्टी असो, हे अ, या सर्वांचं मिळून इथे अ, म्हणजे पी एच डीची परीक्षा होती आणि त्या पी एच डीच्या परीक्षेचा जो पेपर आहे तो फुटलेला आहे आणि अ, एकच अ, या पी एच डीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये एकच रोष आहे. अ, आज तुम्ही इथे आलेले आहात समाज कल्याण विभागामध्ये, काय नेमकं काय कारण आहे?
चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आमचा सारथी, बार्टी व महाज्योती फेलोशिपसाठी पात्रता परीक्षा घेण्यात आलेली होती. पण त्यावेळी अ, जो पेपर आलेला होता तो सेट दोन हजार एकोणीसचा जसाच्या तसा पेपर, एकही प्रश्न क्रमांक खालीवर न करता जसा आहे तसा देण्यात आलेला होता आणि तो पेपर फुटलेला होता. तर त्या तेव्हा मुलांनी जेव्हा त्याच्या विरोधात आंदोलन केलं तर तेव्हा महाराष्ट्र सरकारकडून हे सांगण्यात आलं की आम्ही दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा पेपर पुन्हा घेऊ. तर आज जेव्हा हा पेपर पुन्हा घेण्यात आला तेव्हा ए आणि बी सेटचा जो पेपर होता तो सील पॅक होता, पण बी आणि सी आणि डी सेटचा जो पेपर होता त्याच्यावर कुठलं सील नव्हतं आणि तो पेपर झेरॉक्स जसाच्या तसा झेरॉक्स करून आम्हाला देण्यात आलेला होता. तर आम्ही सगळ्यांनी मिळून हा उठाव केलेला आहे की आम्ही हा फुटलेला पेपर देणार नाही आणि प्रत्येक पात्र विद्यार्थ्याला सरसकट, सारथी असो, बार्टी असो, महाज्योती असो, प्रत्येक पात्र विद्यार्थ्याला सरसकट फेलोशिप मिळाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
अ, अजूनही काही विद्यार्थी आहेत, अ, म- महिला विद्यार्थी सुद्धा आहेत पी एच डीचे, आपण त्यांना सुद्धा विचारू. अ, काय नाव आहे तुमचं?
अंजली चटाळे.
अ, कसला पेपर होता तुमचा?
माझा सारथीसाठी पीएचडी फेलोशिपचा हे होता, एक्झाम होती. पण सर, म्हणजे जेणेकरून जे बुकलेट झालेले आहेत ए आणि बी ते आमचे सील्ड आले आणि सी आणि डी हे अनसील्ड आले.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की एकतर ही एक्झाम आता रद्द करण्यात यावी आणि दुसरं हे की सरसकट सगळ्यांना फेलोशिप द्यावी, कारण की मानसिक, फिजिकली सगळ्यांना खूप जास्त त्रास झालेला आहे सर.
बघा, मानसिक, शारीरिक सर्व त्रास या विद्यार्थ्यांना झालेला आहे आणि हे दुसऱ्यांदा हा पेपर फुटलेला आहे आणि कमला नेहरू हा सेंटर होता. या हे सगळे पी एच डीचे विद्यार्थी आहेत, सारथी, बार्टी आणि अ, महाज्योती हे सगळे हे विद्यार्थी आहेत आणि पी एच डीचे हे विद्यार्थी आहेत. त्यांची एकच मागणी आहे की आम्हाला सरसकट आता अ, शा महा शासनातर्फे फेलोशिप देण्यात यावी, अ, अशी यांची एकूणच मागणी आहे आणि या मागणीसाठी आता अ, इथे हे पी एच डीचे जे विद्यार्थी आहेत इथे पोहोचलेले आहेत. आमच्यासोबत अ, अजूनही काही विद्यार्थी, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ. अ, काय सांगाल?
अ, आज पी एच डीच्या फेलोशिपच्या संदर्भात आज पेपर होता. नागपूर हे जे सेंटर होतं, चार सेंटरमधलं नागपूर हे एक सेंटर होतं आणि नागपूरच्या सेंटरवर पेपर फुटला. म्हणजे चार जे सेट होते त्यातला ए आणि बी याला सील लागला होता, सी आणि डी याला सील लागला नव्हता. त्यामुळं विद्यार्थ्यांनी सरसकट त्याच्यावर बहिष्कार टाकला की हे पेपर फुटलेला आहे म्हणून. आणि झेरॉक्स कॉपी होती, ओरिजिनलही नव्हती, झेरॉक्स कॉपी दिली होती. त्याच्यामुळं नागपुरातल्या अ, ज्या आज कमला नेहरू या सेंटरवर जवळपास सातशे ते आठशे विद्यार्थी होते, त्या सर्वांनी बहिष्कार टाकला आणि पूर्ण राज्यभर.
काय सांगाल तुम्ही, सारथीतर्फे होते की बार्टीतर्फे होते तुम्ही?
मी महाज्योतीची स्टुडंट आहे. मी महाज्योती दोन हजार तेवीसची स्टुडंट आहे. मी चंद्रपूर येथून आहे. मी अ, आता जो चोवीस तारखेला झाला तोही पेपर दोन हजार एकोणीसचा फुटला, ॲज it is झाला. त्याच्यानंतर परत पेपर घेतला आ- आज दहा जानेवारीला. त्यात चार सेट असतात, ए, बी, सी आणि डी. ए आणि बीला सील होतं, सी आणि डीला सेल कुठलंही सील नव्हतं. पेपर अ, देताना पहिल्या पेजवर असं लिहिण्यात येते की सील पेपरच्या आधी फोडू नये पेपरचं, पण आज त्या पेपरला सीलच नव्हतं. मग काय करायचं?
बघा, मी तुम्हाला सांगेल की ए बी सी डी असे चार पेपर असतात. ए बी ला सील होतं आणि सी आणि डी ला सील नव्हतं असं विद्यार्थी सांगत आहेत, जे पीएच डीचे विद्यार्थी आहेत. सारथी, बार्टी आणि महाज्योतीचे हे विद्यार्थी आहेत. हे इथे बघू शकता, विद्यार्थ्यांना संबोधित करत आहे. समाज कल्याण विभाग आहे हे आणि यांची एकच मागणी आहे की आम्हाला सरसकट आता फेलोशिप देण्यात यावी. काय सांगाल, तुमचं तुमचं नाव सांगा, कुठून आलेत तुम्ही?
अ, मी प्रतीक झाडे, संशोधक विद्यार्थी, बार्टीचा संशोधक विद्यार्थी आहे. मी नागपूरलाच राहते आणि मला हे म्हणायचं आहे की चोवीस डी ला तारखेला एक पेपर झाला होता, त्यामध्ये पण हाच प्रकार घडला की पेपर फुटला आणि म्हणजे दोन हजार एकोणीसच्या जसाचा तसा पेपर आला. आणि आज पण त्यांनी एक ए म्हणजे ग्रु ग्रुप वाईज होते, कोड वाईज, तर ए आणि बी कोडचा हा सील होता आणि सी आणि डी हा या कोडचे पेपर अनसील होते. तर हा प्रकार कधीपर्यंत आणि आम्ही असंच एक्झाम कधीपर्यंत द्यायचं? आम्ही प्रत्येक एक्झाम देऊ देऊच इथपर्यंत पोहोचलो. पी एच डीला ॲडमिशन करायसाठी आम्ही एक्झाम देऊनच आलो. तर विद्यार्थ्याची प- पिळवणूक ही कधीपर्यंत असंच चालत राहणार अशी आणि आमची ही मागणी आहे की हा पेपर कायमस्वरूपी रद्द करण्यात यावा आणि सगळ्या विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप ही मंजूर कर करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
निश्चितच हा दुसऱ्यांदा ही परीक्षा झाली आणि दुसऱ्यांदा परीक्षा होऊन सुद्धा हा पेपर फुटलेला आहे, पीएच डीचा पेपर फुटलेला आहे. विद्यार्थ्यांमध्ये रोष आहे आणि रोष असल्यामुळं समाज कल्याण विभागामध्ये हे विद्यार्थी आलेले आहेत. त्यांची एकच मागणी आहे की आम्हाला आता सरसकट फेलोशिप देण्यात यावी. हा संताप आता ह्या विद्यार्थ्यांमध्ये दिसत आहे आणि समाज कल्याण विभागामध्ये हे जे विद्यार्थी आहेत धरण्यावर बसलेले आहेत, इथे धरणा प्रदर्शन करत आहेत. त्यांची एकच मागणी आहे की आता आम्ही पेपर देऊ शकत नाही. ए बी सी डी असे चार पेपर असतात, त्यापैकी ए बी सी हा ए बी हा पेपर जो होता हा सील होता आणि सी आणि डी हा पेपर म्हणजे सील नव्हता, असे या विद्यार्थी हे सांगत आहेत. आणि कमला नेहरू हे सेंटर होतं नागपूरचं आणि तिथे हे विद्यार्थी आलेले होते. त्यांची एकच मागणी आहे आता की आता आता आम्हाला शासनाने सरसकट फेलोशिप द्यावी. सारथी, बार्टी आणि महाज्योतीचे हे विद्यार्थी आहेत, यांची ही मागणी आहे. आणि पोलिसांसोबत सुद्धा आता हे चर्चा करत आहेत. पोलीसही या विद्यार्थ्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न करत आहेत. या समाज कल्याण विभागामध्ये पोलिसांचा असा बंदोबस्त सुद्धा आता लावण्यात आलेला आहे. आपण बघू शकता पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा इथे लावण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांची जी मागणी आहे ती मागणी एकच आहे की आता आम्हाला सरसकट फेलोशिप देण्यात यावी. जो सी आणि डी पेपर पी एच डीचा जो फुटलेला आहे तो पेपर आता आम्ही हा दुसऱ्यांदा फुटलेला आहे आणि दुसऱ्यांदा फुटलेला पेपर पुन्हा आम्ही परीक्षा देणार का असं या विद्यार्थ्यांमध्ये आता यांचं म्हणणं पडलेलं आहे. आणि यांची एकच मागणी आहे, आता आम्हाला सरसकट फेलोशिप सरकारने द्यावी, आम्ही आता परीक्षा देणार नाही, असंच या विद्यार्थ्यांची मागणी आहे. हा बघा, हा हा तो पी एच डीचा पेपर आहे. हा पेपर बघू शकता आपण, हा सील आहे, हा सील आहे, हिरवा सील याला लावण्यात आलेला आहे. आणि आणि हा जो पेपर आहे हा बघा, हा सी पेपर आहे, याला झेरॉक्स आहे, हा याला सील नाही आहे. असं हे एकूणच हे म्हणजे या परीक्षेमध्ये पी एच डीचे हे विद्यार्थी आहेत, सारथी, बार्टी आणि महाज्योतीचे हे विद्यार्थी आहेत आणि यांचं एकच मागणी आहे, या पेपरला हा जो सी पेपर आहे याला सील का नाही, डी पेपरला सील का नाही. आणि म्हणूनच समाज कल्याण विभागामध्ये हे विद्यार्थी आलेले आहेत.
लिहिलेच आहे की जर सील नसेल तर ते पेपर स्वीकार करू नये.
इथे हे बघा, हे बघा इथे लिहिलेलं आहे, मी तुम्हाला दाखवेल. जर जर आपण ओ एम आर वर नमूद केलेल्या ठिकाणा व्यतिरिक्त इतर हा इथे मी दाखवेल तुम्हाला प्रश्नपत्रिका, हे बघा या प्रश्नपत्रिक, हे बघा, हा या इथे लिहिलेलं आहे, या प्रश्नपत्रिकेतील या प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांचे उत्तर ओ एम आर उत्तरपत्रिकेतच दर्शवावीत, इतर ठिकाणी लिहिलेली उत्तरे तपासली जाणार नाहीत. आज दिलेल्या सूचना काळजीपूर्वक वाचाव्यात. प्रश्नपत्रिकेच्या शेवटी जोडलेल्या कोऱ्या पानावरच कच्चे काम करावे. जर आपण ओ एम आर वर नमूद केलेल्या ठिकाणा व्यतिरिक्त इतर कोठेही नाव, आसन क्रमांक, फोन नंबर किंवा ओळख पटेल अशी कोणतीही खूण केलेली आढळून आल्यास अथवा असभ्य भाषेचा वापर किंवा इतर गैरमार्गाचा अवलंब केल्यास विद्यार्थ्याला परीक्षेत अपात्र ठरविण्यात येईल. परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थ्याने मूळ ओ एम आर उत्तरपत्रिका पर्यवेक्षकांकडे परत करणे आवश्यक आहे. तथापि प्रश्नपत्रिका व ओ एम आर उत्तरपत्रिकेची द्वितीय प्रत आपल्याबरोबर ने नेण्यास विद्यार्थ्यांना परवानगी आहे. फक्त निळ्या किंवा काळ्या बॉल पेनचाच वापर करावा. कॅल कॅल्क्युलेटर किंवा लॉंग टेबल वापरण्यास परवानगी नाही. चुकीच्या उत्तरासाठी गुण कपात केलेली जाणार नाही, असं इथे नमूद नाही आहे की झेरॉक्स नसायला म्हणून.
इथे पहिले मुद्दा पहिलाच मुद्दा
हा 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 बघा, विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना आहेत आणि परीक्षार्थी परीक्षार्थींना आपल्या आसन क्रमांक या पृष्ठावरील वरच्या कोपऱ्यात लिहावा, तसेच आपणास दिलेल्या उत्तरपत्रिकेचा क्रमांक त्याखाली लिहावा.
सील सील
या प्रश्नपत्रिकेत पन्नास परीक्षे हा प्रश्नपत्रिका उघड
एक मिनिट सर, हे बघा, हे बघा सर, हे झेरॉक्स आहे, झेरॉक्स द्या, हे झेरॉक्स आहे, झेरॉक्स.
तुम्ही सील संदर्भात दाखवा. सील हा हे हा काय सांगाल तुम्ही?
ठीक आहे. आजपर्यंत जे I S झाले, I P S झाले, छोट्या मोठ्या ज्याही काही एक्झाम देतात ना, त्याच्यामध्ये जी प्रश्नपत्रिका आपल्याला मिळते त्याच्यामध्ये सील लागलेली असते. आम्हाला दहा मिनिटं अगोदर जेव्हा पेपर दिला त्यावेळेस इथे सील नव्हती, बघून घ्या. आणि झेरॉक्स कॉपी आहे ही, झेरॉक्स कॉपी. एक एक मिनिट मॅडम, ही झेरॉक्स कॉपी आहे. आता मला एक गोष्ट सांगा, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र सरकारच्या अंतर्गत येणारी जी संस्था आहे बार्टी, महाज्योती, सारथी, यांनी एक्झाम घेतलेली आहे तिन्ही लोकांची एकाच वेळेस, मोठ्या सेंटरवर घेतलेली आहे, प्रत्येक ठिकाणी घेतलेली आहे, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे घेतलेली आहे. आता मला सांगा, काही लोकांना त्यांनी सील लावलेली प्रश्नपत्रिका दिली आणि बाकीच्यांना, जास्तीत जास्त मुलांना त्यांनी विदाऊट सीलवाली प्रश्नपत्रिका दिली.
किती विद्यार्थी असतील एकूण?
जवळपास दीड ते दोन हजार विद्यार्थ्यांना त्यांनी विदाऊट सीलवाली प्रश्नपत्रिका दिली. याचा अर्थ ज्यांनी परीक्षा आयोजित केली त्यांना ही गोष्ट माहित नाही का? मग विद्यार्थ्या एक मिनिट, मग विद्यार्थ्यांसोबत हा सर, मग विद्यार्थ्यां मागच्या वेळेस जी एक्झाम झाली ती कॅन्सल केली, मागच्या वेळेस जी एक्झाम झाली ती कॅन्सल झाली, मग ह्याही वेळेस जी एक्झाम झाली ती पण पुन्हा कॅन्सल केली तुम्ही.
आता तुम्ही इथे धरणा प्रदर्शन करत आहात,
म्हणजे तुमचा हेतू पुरस्पर काय विचार आहे? म्हणजे हे जे विद्यार्थी आहेत ह्या विद्यार्थ्यांना संशोधन कार्य करू नाही द्यायचं आहे तुम्हाला. दोन वर्ष झाले या विद्यार्थ्यांना, बावीसशे जे विद्यार्थी आहेत यांच्याजवळ जर पैसा नसेल, पाच सहा लाख, आठ लाख, दहा लाख नसतील तर हे पैसे कुठून खर्च करणार? कुणाचे लग्न झालेले आहेत, कुणी अविवाहित आहेत, त्यांना सगळ्यांना घर घर कार्य वगैरे आहे की नाही आहे? मग त्याच्यासोबत संशोधन कार्य करायचं आहे, पैसा कुठून आणणार ते? तर गव्हर्नमेंटने गव्हर्नमेंटने दखल घ्यायला पाहिजे याची.
आता इथे तुम्ही तुम्ही आता इथे आता तुम्ही इथे धरणा प्रदर्शन करत आहात, हे कुठपर्यंत धरणा प्रदर्शन राहणार, म्हणजे काय मागणी आहे तुमची?
सर हे सर हे सर जेव्हापर्यंत आम्हाला सरसकट फेलोशिप मिळत नाही तेव्हापर्यंत आमचं हे आंदोलन सुरू राहील.
तेव्हापर्यंत मागणी पूर्ण नाही होणार.
मागच्या वेळेस आम्हाला आमचे जेव्हा प्रतिनिधी इथून पुण्याला गेले त्या ठिकाणी आंदोलन केलं, आंदोलन केल्यानंतर आंदोलन केल्यानंतर दोन तारखेच्या एक, एक तारखेला यांनी परिपत्रक जाहीर केलं की दहा तारखेची एक्झाम होणार नाही.
त्याच्यानंतर दोन तारखेच्या नंतर यांनी परिपत्रक पुन्हा काढलं की एक्झाम घेण्यात यावी आणि एक्झामवर जेव्हा आम्ही आलो तयारी करून, यांनी आम्हाला झेरॉक्स कॉपीज दिल्या अशा जिथे सील लागलेली नाही आहे. म्हणजेच पूर्णपणे एक्झाम्स ह्या पूर्णपणे अशा माध्यमातून होऊ शकतात काय, विचार करा.
निश्चितच मी
निषेध करतो मी.
हे बघा, हे जे विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांची एकच मागणी आहे की पेपर फुटलेला आहे आणि आता आम्ही परीक्षा देऊ शकत नाही, आम्हाला सरसकट फेलोशिप देण्यात यावी अशी यांची या विद्यार्थ्यांची मागणी आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या धरणा प्रदर्शन करणारच असे हे विद्यार्थी सांगत आहे. आमच्यासोबत पी आय साहेब सुद्धा आहेत, आपण पी आय साहेबांतर्फे सुद्धा जाणून घेऊ. सर, हे कोण येणार आहे, म्हणजे नेमकं यांना शांत करण्यासाठी फक्त एवढं सांगा. इकडे सर,
खवले साहेब येतील, संचालक जे आहेत महाज्योतीचे, त्यांना भेटण्याची इच्छा आहे.
तुमचं बोलणं झालं का त्यांच्यासोबत?
नाही, मी जाणार, त्यांना बोलतो आता.
जे समाज कल समाज कल्याण विभागाचे जे खवले सर आहेत ते येतील आणि या विद्यार्थ्यांची समजूत घालतील, त्यानंतरच हे विद्यार्थी आपलं जे आंदोलन आहे ते म्हणजे तात्पुरता स्थगिती देतील त्या आंदोलनाला असं हे सांगत आहेत. हे बघा, हे विद्यार्थी आहेत, फेलोशिपचे हे विद्यार्थी आहेत, पीएच डीचे हे सर्व विद्यार्थी आहेत आणि यांची एकच मागणी आहे, आता आम्ही परीक्षा देणार नाही, आम्हाला आता सरसकट फेलोशिप देण्यात यावी अशी या विद्यार्थ्यांची एकूणच मागणी आहे. आज या विद्यार्थ्यांचा आज या विद्यार्थ्यांची परीक्षा होती, कमला नेहरू कॉलेजला या विद्यार्थ्यांची परीक्षा होती. ए बी सी डी असे चार पेपर होते, त्यापैकी ए बी हा पेपर सील होता, सी आणि डी पेपर हा झेरॉक्स होता आणि त्याला सील नव्हतं, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये रोष होता आणि तो रोष आता समाज कल्याण विभागामध्ये आलेले आहेत हे विद्यार्थी आज. आणि इथे आपण बघू शकता कशा प्रकारे आता पोलिसांचा तगडा बंदोबस्त या इथे लावण्यात आलेला आहे आणि यांची एकच मागणी आहे की आम्हाला आता सरसकट फेलोशिप देण्यात यावी आणि अधिकाऱ्यांना आमच्या समोर बोलवावेत अशी या विद्यार्थ्यांची एकूणच मागणी आहे. हे बघा, आपण समाज कल्याण विभागाचे हे बघा हे विद्यार्थी आहेत, बघू अंकित, आपण बघू शकता हे विद्यार्थी इथे आलेले आहेत आणि पोलीस जे आहेत ते यांची समजूत घालताना दिसत आहेत. काय सांगाल, तुमचं नाव सांगा.
सर, माझं नाव अंकित राऊत आहे. मी पीएचडी संशोधक आहे बार्टीचा. आणि आपण पाहू शकता सकाळी ज्या प्रमाणात महाराष्ट्रातील चारही सेंटरवर पेपर फुटीचा प्रकार झालेला आहे. हा डुप्लिकेट पेपर आहे जो झेरॉक्स काढून त्यांनी आम्हाला दिलेला आहे. त्याच्यात कुठल्या प्रकारची सील नाही आहे आणि कुठल्याही प्रकारचं हे नाही. आणि ओरिजिनल जो पेपर असतो तो अशा प्रकारे असतो, त्याची सील असते आणि त्याच्या पुढे टायपिंग प्रिंटेड असते. मग आमच्यासोबत जर हे असे डुप्लिकेट प्रकाराचे पेपर देऊन जर परीक्षा घेत असेल तर कुठेतरी संशयास्पद ही परीक्षा, या परीक्षेचा पेपर फुटलेला आहे आणि परीक्षा शासनाला रद्द करावीच लागेल. यापूर्वी शासनाने चोवीस डिसेंबरला एक पेपर घेतला होता आणि तो पेपर जसाच्या तसा दोन हजार एकोणीसचा पेपर आम्हाला दिला होता. म्हणून सेट विभागाने आमच्या विद्यार्थ्यावर अन्याय केलेला आहे. सरळ सरळ आमच्या विद्यार्थ्याची फसवणूक करीत ह्या हा पेपर फोडलेला आहे. त्याच्यामुळे आमच्या बार्टी, महाज्योती आणि सारथी या तिन्ही विभागाच्या विद्यार्थ्यांचा या परीक्षेवरती बहिष्कार आहे. कोणी विद्यार्थी यानंतर परीक्षा देणार नाही आणि सरळ सरळ आमच्या विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप द्यावी ही आमची सरसकटची मागणी आहे. सर्वात महत्त्वाचं सर सांगू इच्छितो आपणास की बहुजन विद्यार्थ्यावर सर्वात मोठा अन्याय चालू आहे. ज्या प्रमाणात आपण पाहू शकता विधानसभेत अजित पवारांनी पीएचडी करणारे विद्यार्थी हे काही दिवे लावणार का असे वादग्रस्त वक्तव्य केले होते. त्यानुसार आपण पाहू शकता की सन दोन हजार बावीसचे अनुसूचित जातीचे जे बार्टीचे विद्यार्थी आहे त्यांच्यावरती विशेष अन्याय झालेला आहे, कारण ते विद्यार्थी दोन हजार बावीसचे असून त्यांना फेलोशिप मिळाली नाही, अद्याप त्यांना फेलोशिप मिळाली नाही. आणि त्याच प्रमाणात सन दोन हजार बावीसचे सारथी आणि महाज्योतीचे विद्यार्थी बाराशे सव्वीस आणि आठशे एकावन्न यांना सरसकट फेलोशिप मिळाली आहे. मात्र अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांनाच त्यातून वगळलेलं आहे. आणि आज दोन हजार बावीसच्या बार्टीच्या विद्यार्थ्याची तुलना दोन हजार तेवीसच्या विद्यार्थ्यांसोबत या शासनाने करून कुठेतरी अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यावर जातीगत भूमिका घेऊन हा वादग्रस्त इथं निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही जाहीर निषेध करतो.
या पीएचडीच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र सरकारचा निषेध केलेला आहे. त्यांची एकच मागणी आहे की जो पेपर फुटलेला आहे, दुसऱ्यांदा पेपर फुटलेला आहे आणि आता आम्ही परीक्षा देणार नाही.
सेंटरवर आले सर्व मुलं. आल्यानंतर काय झालं, पेपर पॅकेट होतं काही वर्गांचं, बहुतांश वर्गांचं पेपर पॅकेट पॅक होतं, एका वर्गाचं पेपर पॅक नव्हतं अशी संबंधित मुलगी सुद्धा सांगत आहे. त्या तो त्या तो पॅकेट हा सील नव्हता म्हणत आहे. ठीक आहे. आणि मग बाकीच्या बाकीच्या पॅकेटमध्ये काय होतं की जसं संच आहे A B C D, A आणि बी हे ओरिजिनल प्रत printing by the way seal, प्रश्नपत्रिकेला seal असायचं आणि ह्या इन्स्ट्रक्शनवरच दिलेलं आहे की प्रश्नपत्रिका उघडण्यासाठी प्रश्नपत्रिकेवर लावलेली सील उघडावी, प्रश्नपत्रिकेवर लावलेली सील उघडावी. तर दुसरी प्रश्नपत्रिका आहे हे तुमची झेरॉक्स कॉपी, म्हणजे हे झेरॉक्स प्रत आहे की जेणेकरून हिला सील नाही. याच्यावर आक्षेप मुलांनी नोंदवला आणि तात्काळ सर्व मुले वर्गाच्या बाहेर निघाले आणि बहिष्कार घातला ह्या एक्झामचा. आणि एक्झाम बहिष्कार घातल्यानंतर त्यांच्या मनामध्ये ह्या शंका येऊ लागल्या की हा पेपर फुटीचा प्रकरण आहे, त्याच्याकरता सर्व कॅम्पसच्या बाहेर निघाले आणि एकच चाललं की हा पेपर रद्द झालं पाहिजे. आणि पेपर रद्द झालं तर पाहिजे तर पाहिजे, पण ही एक परीक्षा एक आणि आता म्हणजे चोवीस डिसेंबरला एकदा झाली, पुन्हा दहा डिसेंबरला दुसऱ्यांदा झाली, दहा जानेवारीला हे दुसऱ्यांदा झाली, आता तिसऱ्याला एक्झाम झाली नाही पाहिजे. आम्ही मानसिक त्रासलेला आहोत, हे सर झालं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे, असं विद्यार्थी सर्वांचा कौल आहे. बरोबर आहे.
परीक्षा रद्द.
आता बाकीच्यांचं तुम्ही म्हणणं विचारू शकता, काही विद्यार्थ्यांचा आहे असेल पॅकेट. Sir paper.
सी आणि डी
तर हा प्रकार माझ्या हा
हे दोन मिनिटं लक्ष द्या.
साहेब बोलतात ऐका.
हा प्रकार माझ्या लक्षात आणून देण्यात आलेला आहे. पुणे विद्यापीठाचे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे जे कुलगुरू आहेत त्यांच्याशी पण माझं बोलणं झालेलं आहे. थोड्या वेळात ते त्यांचा स्टँड आमच्याकडे प्रकट करतील, जाहीर करतील की काय नेमका प्रकार घडला होता, की पेपर फुटलाय का, सील राहिलं तर का राहिलेलं आहे त्यांच्याकडनं. आणि ही परीक्षा तिन्ही विभागांची एकत्र होती, सारथी, बार्टी, महाज्योती. तर या तिन्ही यंत्रणांचे जे डीजी आहेत, डायरेक्टर जनरल आहेत किंवा मग माझ्यासारखे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत, आम्ही एकत्र बसून मग त्यांचा स्टँड ऐकून निर्णय घेणार आहोत. ठीक आहे, कारण आता एकटा तुम्हाला हे कळतं आहे की कोणाला एकट्याला याच्यामध्ये काही निर्णय घेता येणार नाही. पेपर काढणे, परीक्षा केंद्र अरेंज करणे, तिथं परीक्षा कंडक्ट करणे हे काम सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ करत होतं. परंतु स्कॉलरशिप आम्हाला द्यायची आहे, फेलोशिप आम्हाला द्यायची आहे, काही जबाबदारी आमची पण आहे आणि आमची पूर्ण संवेदना आपल्या विद्यार्थ्यांच्या प्रती आहे. विद्यार्थ्यांना त्रास नाही झाला पाहिजे, पारदर्शीपणे परीक्षा झाली याच्याशी मी सहमत आहे. तर सर्वप्रथम त्यांच्याकडनं त्यांचं निवेदन आमच्याकडे येऊ देतो, त्यांचा स्टँड विद्यापीठाचा, आणि नंतर तिन्ही यंत्रणा एकत्र बसून याच्यावर निर्णय घेईल. याला एक दोन दिवसाचा वेळ लागू शकतो. ठीक आहे,
सर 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 काही विद्यार्थ्यांनी परीक्षा बाकीच्या ठिकाणी दिलेली आहे, जसं औरंगाबाद असेल किंवा पुणे असेल किंवा कोल्हापूर असेल, परंतु नागपूरच्या सेंटरच्या बाबतीमध्ये परीक्षा कोणीही दिलेली नाही आहे. तर त्याच्यामुळे ही जी तफावत आहे या बाबतीत सुद्धा निर्णय होणं गरजेचं आहे.
होईल ना, याबाबतही निर्णय होईल, कारण तिन्ही आम्हाला तिघांना एकत्र बसावं लागणार आहे, समजून घ्या आपण, बरोबर आहे. कारण ही परीक्षा केवळ महाज्योतीची नव्हती, ही परीक्षा सारथी, बार्टी, महाज्योती तिघांची आहे. निर्णय होईल तो समसमान असला पाहिजे. आम्ही तिघे एकदा विद्यापीठाचं म्हणणं ऐकून घेतो आणि नंतर आम्ही तिघ जण व्हिडिओ कॉन्फरन्सवर याबाबत निर्णय घेतो. ठीक आहे,
पुणे विद्यापीठाचं पत्र आलेलं आहे ऑलरेडी, आता दोनच मिनिटं झाले.
बरं
त्यांनी सांगितलेलं आहे, एक मिनिट, हे त्यांनी जाहीर प्रकटन मध्ये टाकलेलं आहे.
बरं
ते म्हणतात की आम्हाला घाई झाल्यामुळे हा पेपर आम्हाला झेरॉक्स कॉपीज करावा लागला.
बरं, हा हा, पण काढू द्या ना, आम्ही त्यांना क्रॉस करू ना, आम्ही विचारू नका.
त्यांनी पुणे विद्यापीठाचे जे कापडणीस सर आहेत त्यांनी हे पत्र काढलं आहे. पण सर सर पण एक आमची खूप नम्र विनंती आहे, हात जोडून, याच्यावर पेपरवर सर तुम्ही एक बघा, इथं स्पष्टपणे पुणे विद्यापीठ म्हणते ना आम्ही बरोबर आहे, त्यांनी लिहिलेलं आहे की सील बंद
बोला साहेब, बोला बोला. ते झालंय, तो मुद्दा बोलून झालेला आहे. आम्ही हा प्रश्न विचारू त्यांना, आम्ही त्यांना पण व्हीसी मध्ये घेऊ.
स्वीकारू नये. आणि सर हे सगळे मुलं हायली क्वालिफाईड आहे, खूप गरीब कष्टकरी पोरं आहेत सर.
यस, सहमत. तुमच्या भावनेशी संवेदना, म्हणजे मी तुमच्या संवेदना भावनेशी मी सहमत. हा ठीक आहे, तर तुम्हाला मी मोडस ऑपरेंडी आपली कार्यपद्धती सांगितली आहे.
पण हा हा जमेपर्यंत निर्णय आजच जर म्हणजे हा पेपर रद्दचा निर्णय सर आज एक तासात म्हणजे बघा बघा आपल्या व्हीसीने सुद्धा बोलणं झालेलं आहे.
हे बघा, तिन्ही यंत्रणांना एकत्र यावं लागतं.
Governor by the way governor आणि व्हीसी म्हणजे आपलं कुलगुरू यांच्यासोबत सुद्धा बोलणं झालेलं आहे. इथूनच बोलणं झालं सर. तर कुलगुरू काय म्हणत आहे की आम्ही चार तास राबलेलो आहोत, पाच तास राबलेलो आहोत आणि ते प्रिंटिंग आम्ही स्वतः केलेलं आहे हे मानतात. पण आम्ही जेव्हा हा मुद्दा वाचून दिलं तर ते काय म्हणतात, सर्वस्व चूक ते मान्य करत आहेत. पण पण ते सर्वस्व मान्य करत आहेत, पण ते निर्णय देण्याकरता हे सक्षम झाले नाही.
केवळ परीक्षेपुरता मर्यादित मुद्दा नाही आहे सर हा. हा मुद्दा केवळ परीक्षेपुरता नाही.
अ, त्यांची एकच मागणी आहे की आता आम्हाला सरसकट फेलोशिप महाराष्ट्र सरकारने द्यावी. हीच मागणी आता बार्टी, सारथी आणि महाज्योतीच्या जे पीएच डीचे विद्यार्थी आहेत त्यांनी केलेली आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.